नमस्कार. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील उपसरपंचांनी बार्शी तालुक्यातील एका गावात स्वतःच्याच गाडीत बसून डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्यानंतर धाराशिव जिल्ह्यात असलेल्या लोकनाट्य कला केंद्र चर्चेत आले. ज्या कला केंद्रावर हा सरपंच नेहमी घिरट्या घालत होता, तिथं येत होता, त्या पारगाव नजीकच्या पिंपळगाव कमलेश्वरी शिवारात असलेल्या तुळजाई लोकनाट्य कला केंद्राबाबत मग उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. या कलाकेंद्रात अनेक अवैध धंदे चालत होते अशी तक्रार ग्रामस्थांची होती. आणि त्या पिंपळगावची एक महिला, जिचं आडनाव जोगदंड आहे, ही या विरोधात सतत तक्रारी करत होती. तिच्या तक्रारीनुसार आणि ह्या घटनेनंतर तिच्या तक्रारीच्याच याच्यावरून वाशी पोलिसांनी जो अहवाल जिल्हा प्रशासनाला सादर केला आणि हे लोकनाट्य कला केंद्र बंद करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र तरीही लोकनाट्य कला केंद्र चालवणाऱ्या मंडळींनी आपले राजकीय लागेबांधे वापरून हे कला केंद्र काही दिवस तसंच परत चालू राहू दिलं, कारण जिल्हा प्रशासनानं त्याला स्थगिती दिली होती. आणि ही आत्महत्येची घटना घडल्यानंतर मग प्रशासनही जागं झालं आणि या कला केंद्रावर बंदी घालण्यात आली. यामुळं साहजिकच हे कला केंद्र चालवणारी जी मंडळी होती त्यांच्या डोक्यात तक्रारदार लोकांविषयी राग होताच. आणि त्यातूनच मग गेल्या आठवड्यात तक्रार करणारी महिला जोगदंड हिला हे कलाकेंद्र चालवणाऱ्या किंवा त्यांचे सहकारी असलेले 4 जणांनी मारहाणीचा प्रयत्न केला, तिचा विनयभंग पण केला आणि तशा आशयाची तक्रार जोगदंड यांनी वाशी पोलीस स्टेशनला दिली. तर वाशी पोलिसांनी 4 जणांच्या विरोधात या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून त्या चौघांचा इथे शोध घेत आहे. हे असं घडलं तुळजाई लोकनाट्य कला केंद्रावर. तुळजाई लोकनाट्य कला केंद्राची ती घटना घडल्यानंतर मग जिल्हा प्रशासनानं आणि जिल्हा पोलीस यंत्रणेने पण जिल्ह्यात असलेल्या इतर लोकनाट्य कला केंद्रांची पण कसून तपासणी केली. यात जवळपास 5 कला केंद्रात त्यांना जे नियम अटी घालून परवाना दिले होते त्याचं नियमभंग होत असल्याचं निदर्शनास आलं आणि मग त्यामुळं चोराखळी नजीकच्या कालिका, महाकाली, गौरी आणि पिंजरा अशा एकूण 5 लोकनाट्य कला केंद्राच्या विरोधात येरमाळा आणि धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले होते. आणि या गुन्ह्याच्या संदर्भात पुढं आणखी पोलीस यंत्रणेनं तपास केला. त्यात आणि टोलनाक्यानजीक असलेलं पिंजरा लोकनाट्य कला केंद्रात गंभीर अशा बाबी निदर्शनास आल्या आणि त्यामुळं मग जिल्हा प्रशासनानं आणि धाराशिव तहसील कार्यालयानं पिंजरा लोकनाट्य कला केंद्राचा परवाना पण आता रद्द केला आहे. आणि ह्या पिंजराच आता बंद झाल्यामुळं या लोकनाट्य कला केंद्रात सतत ये जा करणारी जी पाखरं आहेत ती पाखरं मात्र त्यामुळं बेजार झाली आहे. पिंजरा बंद आणि त्या पाखरांचं <clears throat> बेचैनीची अवस्था अशी परिस्थिती सध्या दिसून येत आहे. एकंदरीत हे लोकनाट्य कला केंद्र चालू न ठेवण्याचा निर्णय किंवा ते चालू राहू नयेत असं त्या स्थानिक लोकांचं म्हणणं असेल, पण हे ते लोक का हे करतात तर ह्या लोकनाट्य कला केंद्राच्या नावाखाली जे वेगळे धंदे चालतात त्यामुळे हे लोक तक्रार करणारे लोक त्रस्त झालेले असतात. त्यामुळं ह्या लोकनाट्य कला केंद्रांनी कला एक कला हेच धोरण ठेवून त्यांची लोकनाट्य कला केंद्र चालू ठेवली तर लोकांनाही त्रास होणार नाही आणि ही पाहायला येणाऱ्या रसिकांचाही हिरमोड होणार नाही. असं आता धोरण या लोकनाट्य कला केंद्रांनी ठेवावं लागेल. या तक्रारीमुळं जी नव्यानं ज्यांनी आणखी 6-7 परवाने अळणीपाटी ते चोराखळी ते मलकापूर पाटी या दरम्यान मागितलेले आहेत त्याच्याही परवान्याची प्रोसेस सध्या मंदावलेली दिसून येत आहे.
तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ येथे गेल्या काही दिवसापूर्वी एका मुस्लिम इस्माचा खून झाला होता. या खून प्रकरणी तुळजापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती आणि तक्रार दाखल केल्यानंतर आणि खुनासारखा गंभीर गुन्हा घडल्यानंतरही याबाबत या गुन्ह्याचा तपास ज्यांच्याकडे होता त्या पोलीस उपनिरीक्षकांनी योग्य असा तपास केला नाही असं कोर्टाने आक्षेप घेतला आणि पोलीस प्रशासनालाही ते दिसून आलं. त्यामुळं जिल्हा पोलीस प्रशासनाने या संबंधित पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित करण्याचं अहवाल त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवला आणि मग त्या वरिष्ठ कार्यालयाने गेल्या आठवड्यात या पोलीस उपनिरीक्षकावर बडतर्फ करण्याची कारवाई केली आणि त्याची लागलीच अंमलबजावणी पण केलेली आहे. हे प्रकरण म्हणजे ज्यांच्यावर विश्वास म्हणून लोक ज्यांच्याकडे पाहतात त्या पोलीस यंत्रणेचं नेमकं ती यंत्रणा काय करते हे दर्शवणारच ही आहे. तसं पाहिलं तर तुळजापूर पोलीस स्टेशन असो किंवा तुळजापूर पोलीस तालुक्यातीलच तामलवाडी पोलीस स्टेशन असो, या दोघांचं कामकाज कसं आहे हे ड्रग तस्करी प्रकरणानं त्याचं पोलखोल केलेलीच आहे. पण तरी यातूनही सावरण्याचा प्रयत्न आता या दोन्ही पोलीस स्टेशननी करावा लागेल. तिथे कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी जनतेत विश्वास निर्माण करण्याचं काम आता करणं गरजेचं आहे हे निश्चितच. नळदुर्ग येथील महाविद्यालयाच्या ह्याच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात कुस्ती स्पर्धा पण होत्या. कुस्ती स्पर्धेत कळंब येरमाळा येथील ज्ञानप्रसारक मंडळाच्या कळंब येथील शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयाची विद्यार्थिनी जमदाडे हिनं कुस्ती स्पर्धेत पदक मिळवलं आहे आणि ते पदक तिला नळदुर्ग येथील महाविद्यालयाच्या दैनिक पुण्यनगरीचे धाराशिव जिल्ह्याचे ब्युरो चीफ धनंजय रणदिवे यांच्या हस्ते देण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी मंत्री आणि तुळजापूरचे माजी आमदार मधुकरराव चव्हाण, विद्यापीठाचे क्रीडा विभागाचे अधिकारी, पदाधिकारी आणि शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयातील क्रीडा विभागाचे प्राध्यापक गपाट हे उपस्थित होते. जमदाडे हिनं मिळवलेल्या यशाबद्दल येरमाळा ग्रामस्थ आणि शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षक वृंदांनी, त्याचबरोबर ज्ञानप्रसारक मंडळाचे अध्यक्ष अनिल मोहेकर, उपाध्यक्ष आबासाहेब बारकुल, सचिव डॉक्टर अशोक मोहेकर, कोषाध्यक्ष प्राध्यापक अंकुश पाटील आदींनी तिचं कौतुक केलं आहे. आता आपण इथेच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.